चला तर मैत्रिणींनो, आज आपण ऑनलाईन ब्लाऊज मास्टर क्लासमध्ये 42 मापाचे फोर टक्स ब्लाऊज कसे स्टिचिंग करायचे ते पाहूया व्हिडिओ. तर 42 माप जे आहे मेजरमेंट ते अशा पद्धतीने आहे. आपलं पूर्ण उंची जे आहे ते 14 इंच आहे, त्याच्यात प्लस 1 इंच अशी 15 आपण पेपर कटिंगला घेणार आहे. कंबर आपली 35 आहे, 35 कंबर आपल्याला फिटिंगला लागते त्यावेळेस. छाती जी आहे ती 42 आहे, तर 10.5 छातीचा चौथा भाग प्लस 2 इंच बरोबर असं 12.5 येते. दंडघेर आपला 7 आहे तर 7च राहणार आहे फिटिंगला. बाही उंची जी आहे 7 आहे, 7 प्लस 2 इंच बरोबर 9 इंचाची अशा आपण स्लीव्ज घेतलेली आहे. मागचा गळा 10 आहे तर 10च ठेवणार आहे आणि पुढचा गळा 7 तर 7 ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने आपलं 42चं मेजरमेंट आहे. तर आता आपण ह्याच्यावरती 42चं मेजरमेंट कसं काढायचं ते पाहूया. पूर्ण उंची जी आहे ते आपली 15 आहे, तर आपण 15वरती बरोबर टिक करून घेणार आहे. आणि रुंदी जी आहे ती 12.5 आहे, तर 12.5 वरती बरोबर टिक करून घ्यायचे आपल्याला. अशा पद्धतीने आपल्याला हा पूर्ण चौकोन आपला करून झालेला आहे. पहिल्यांदा तुम्हाला प्रॉपर चौकोन करून घ्यायचा आहे रुंदी आणि उंचीचा. त्याच्यानंतर ना गळा रुंदी वगैरे आपलं जसं आहे तसं सेम आहे. 2.5 गळा रुंदी आणि 3.25 शोल्डर 3.2 बरोबर. अशा पद्धतीने आपण टिप करून घेतले. आता पुढचा गळा जो आहे तो आपला 7 इंचाचा आहे, तो 7 घेणार आहे आपण. आणि मागचा मुंडा जो आहे तो 6 इंचाचा 6 ठेवणार आहे. अशा पद्धतीने आपण लाईन मारून घेणार आहे. हा झाला 7. याला बरोबर अर्धा इंच आपण असं राऊंड करून घेणार आहे. मुंड्याचे आकार जे आहेत ते 1.25 इंचावरती आणि अर्धा इंच खाली असं टिक करून घेणार आहे. त्याच्यानंतर ना जर तुमच्याकडे आर्मोल साईज असेल तर आर्मोलला बरोबर असं ठेवून तुम्हाला काय करायचं आहे, मेजरमेंट टिक करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता आपलं बरोबर इथं मेजरमेंट टच होतोय दोन्ही साईडला. इथं याचा मध्य 3 वरती टच होतोय आणि इथं बरोबर खालच्या साईडला. तर असे आपण ड्रॉ करून घेणार आहे. हा झाला बाहेरचा मुंडा. आता आतल्या मुंड्याला बरोबर आतल्या राऊंडवरती आणि इथून 2 पॉईंट असं ड्रॉइंग जिथं बसेल अशा पद्धतीने जुळवून घ्यायचे आपल्याला आर्मोल साईजला. बरोबर तुम्ही बघताय आता इथं आपलं 2 पॉईंट जर पकडलं तर इथे येते, त्या 2 पॉईंटला टच करून आणि खालच्या राऊंडला पण टच करून असं बरोबर आपल्याला आर्मोल ठेवून घ्यायचं आहे आणि लाईन ड्रॉ करून घ्यायची. बरोबर तुम्हाला आर्मोलची शेप देता यायला जमते. अशा पद्धतीने आर्मोल झालेला आहे. आता आपण क्रॉसपट्टी ड्रॉइंग करणार आहे. तर क्रॉसपट्टी जी आहे नेहमीप्रमाणेच आपली 2 आणि 2.5ची काढणार आहे.
अडीच. तिथून आपण जे आहे आपला टक्स पॉईंट आता 4चा आहे, तर आपण टक्स पॉईंटपर्यंत टिक करून घेणार आहे 4 इंचापर्यंत. आणि आपली क्रॉसपट्टी जी आहे सरळ पहिल्यांदा लाईन मारून घेणार आहे 4 इंचापर्यंत. बऱ्याच जणांना समजत नाही की इथपर्यंत कोणी कोणी काय करतं, हे 4 इंचापर्यंत अडीचवरती डॉट करतं. तसं नाही करायचं, आपल्याला सरळ लाईन घ्यायची आणि इथूनच फक्त काय करायचं आहे, तिरकं करून घ्यायचं आहे. हे झाले आपली क्रॉसपट्टी. आता आपल्याला जे मेजरमेंट आपलं शिल्लक राहिले त्याचा मध्य करायचा आहे. तर आपलं जे मेजरमेंट आहे ते 5.5 आहे, तर आपलं 2.75 वरती बरोबर मध्य डॉट येतो. आणि त्याच्यानंतर ना मधला स्टार जो आहे तो 4 इंचावरती करणार आहे आपण, तर स्टार करून घ्यायचा आहे. स्टार करून झाल्यानंतर 1.5 इंच खालच्या साईडला, 1.5 इंच इकडच्या साईडला, 1.5 इंच वरच्या साईडला आणि 1.5 इंच इकडे, अशा पद्धतीने ड्रॉइंग करून घ्यायचं आहे. कोणाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये किंवा मला पर्सनली कॉल करून विचारू शकता. तसं पण आता आपलं 42 मेजरमेंट झाल्यानंतर ना आपण काय करणार आहे, <clears throat> सगळ्यांचे प्रश्न उत्तर घेणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही लाईन क्रिएट करू शकता. हे झालं आपलं फोर टक्सचं 42 मापाचं पेपर कटिंग. छातीचा चौथा भाग 10.5 अधिक 2 बरोबर 12.5. आता आपण स्लीव्ज कशी काढायची ते पाहूया. स्लीव्जला पण सेम फॉर्म्युला यूज करायचा. आपली स्लीव जी आहे ते आता 7 इंचाची आहे, तर आपली इथं बसत नाही, आपण 6 इंचाची घेतोय. त्याच्यानंतर ना पेपर कटिंगवर आपण वाढवून घेणार आहे. आणि रुंदी जी आहे ती 10.5 टाकायची आपल्याला. आपलं 10.5 चौथा भाग, छातीचा चौथा भाग जो आहे तसंच मेजरमेंट घ्यायचं बरोबर अशा पद्धतीने. आता आपण वरच्या साईडने 2.5 इंच खाली घेणार आहे, नेहमी रेग्युलर जसं घेतो तसं. त्याच्यानंतर ना 1 इंचापर्यंत सरळ घेणार आहे आपण. 1 इंचापर्यंत सरळ झाल्यानंतर ना तिरकी लाईन आपण मारून घेणार आहे. त्याच्यानंतर ना याचा मध्य करायचं आपल्याला. आपलं टोटल 10 इंच आहे, तर आपण मध्य 5 इंचावरती आणि परत 2.5 इंच आणि 2.5 इंचावरती असं डॉट करून घेणार आहे. तर पहिला जो डॉट आहे त्याच्या अर्धा इंच वरती आणि तो तिसरा जो डॉट आहे त्याच्या अर्धा इंच खाली, अशा पद्धतीने बरोबर हे फिनिशिंगनुसार आपण तिसऱ्या पॉईंटमधून एक पॉईंट खालून असं बरोबर इथे जॉईंट करतो. आणि दुसरा जो डॉट आहे तो पहिल्या पॉईंटमधून तिसऱ्या पॉईंटमध्ये बरोबर असं अशा पद्धतीने आपले स्लीव्ह झाले. तर हे झालं आपलं पेपर कटिंग. आता आपण ह्याच्यावरती मार्किंग करूया. 2.5, 3.2. पुढचा गळा जो आहे तो 7 इंचाचा आहे, मुंडा आपला 6 इंचाचा आहे.
आर्मोल जो आहे तो 1.25 इंचाचा आहे, रेग्युलरप्रमाणे सर्वांना माहीतच आहे. इथं 2.5 इंच आणि इथं 2 इंच. अशा पद्धतीने हे आपलं फोर टक्सचं पेपर कटिंग आज 42 मापाचं झालेलं आहे आणि स्लीव्ज पण ड्रॉ करून झालेले आहे. छातीचा चौथा भाग 10.5 रुंदी आणि उंची आपण 6 इंच घेतली, प्लस आपण त्याच्यावरती पेपर कटिंगवरती वाढवणार आहे. इथं आपल्या पेपर कटिंगमध्ये 6 इंचाची निघली म्हणून आपण 6 इंचाची स्लीव्ज काढलेली आहे. तर अशा पद्धतीने आज आपलं 42 मापाचं पेपर कटिंग पूर्ण ड्राफ्टिंग झालेलं आहे. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पेपर कटिंग आणि ब्लाऊज कटिंग स्टिचिंग व्हिडिओ घेणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.